महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहे. निकालाचा कल सकाळी 10 वाजेपर्यंत महायुतीच्या बाजूने राहिलाय. महायुतीमधील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी बहुमताचा आकडा गाठलाय. त्याचवेळी खरी शिवसेना कोणाची याचा कल मतदारांनी दिला आहे. उद्धव ठाकरे यापूर्वी जनतेच्या न्यायालयात शिवसेनेचा निकाल लागणार असल्याचं सांगत होते. आता विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने आपल्याला कौल दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मतदारांनी पसंती दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना 53 जागांवर आघाडीवर आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 23 जागांवर आघाडी घेतली आहे. 21 जून 2022 रोजी शिवसेनेला जोरदार धक्का बसला होता. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती. एकनाथ शिंदे यांच्या बरोबर 40 आमदार एकत्र आले. त्यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा काढून घेतला. त्यानंतर भाजप सोबत सत्तेत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानंतर भाजप आणि शिवसेनेचे सरकार सत्तेवर आले. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले. गेल्या 2.5 वर्षांपासून शिवसेना कोणाची हा वाद सुरू होता. त्यावर निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे. विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला होता. आता जनतेनेही निर्णय दिलाय. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्षांना निर्णय देण्याचे अधिकार दिले होते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. त्याविरोधात उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्येही याचिका दाखल केली, परंतु त्या याचिकेवर अजून निकाल आला नाही. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची हे जनतेच्या न्यायालयामध्येच ठरेल असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. त्यानुसार आता जनतेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पसंती दिली आहे.